नमस्कार. आज आपण एका आपल्या सगळ्यांच्या परिचयाच्या म्हणीबद्दल बोलणार आहोत.
कुठली म्हण?
हां, कामापुरता मामा.
अच्छा, हो हो, अगदी अगदी. खूप वापरतो आपण बोलता बोलता.
हो ना, पण कधी विचार केलाय, म्हणजे कोणीतरी अचानक खूप आपुलकीनं बोलायला लागलं, विशेषतः जेव्हा त्यांना काहीतरी हवं असतं, तेव्हा मनात येतच ना की ही खरी काळजी आहे की फक्त गरजेपुरता गोडवा आहे.
हम्म. अगदी. आणि याच विचारातून मला वाटतं ही म्हण समजून घेणं महत्वाचं आहे.
बरोबर.
तर आज आपण हेच बघूया, या म्हणीचा नेमका अर्थ काय, त्यामागची मानसिकता काय असते आणि आपल्या आयुष्यात हे कसं दिसतं.
नक्कीच. आणि ही म्हण म्हणजे फक्त शब्द नाही येता, हे आपल्या समाजाचं, माणसांच्या वागण्याचं एक, काय म्हणतात त्याला, प्रतिबिंब आहे.
हो.
मामा शब्द ऐकला की कसं एकदम जवळचं नातं वाटतं, आपुलकी वाटते.
हो, अगदी घरगुती जिव्हाळ्याचा शब्द.
पण त्याच्यापुढे जेव्हा कामापुरता हे लागतं, तेव्हा त्या आपुलकीवर प्रश्नचिन्ह उभं राहतं, सगळा अर्थच बदलून जातो.
म्हणजे म्हणजे सरळ आहे, एखादी व्यक्ती फक्त स्वतःचं काम करून घ्यायचंय किंवा काहीतरी गरज आहे, फक्त तेव्हाच तेव्हाच जवळ येते, गोड बोलते.
आणि हे वागणं पण ओळखू येतं नाही का? म्हणजे जेव्हा गरज असते तेव्हा इतके प्रेमळ बोलतात, अरे वा, कसा आहेस, काय हाय का तू, माझी आठवण नाही का येत, असं सगळं.
हो. अगदी, जणू काही आपल्याशिवाय त्यांचं काही चालणारच नाहीये.
हम्म.
पण गंमत कधी होते माहितीये?
कधी?
जेव्हा त्यांचं काम होतं, गरज संपली.
की मग ओळख पण दाखवत नाहीत.
बरोबर. एकदम अनोळखी झाल्यासारखं वागतात. ना फोन, ना मेसेज, साधी विचारपूस पण नाही.
हम्म. म्हणजे गरज सरो वैद्य मरो म्हणतात तसाच प्रकार थोडा.
अगदी तसंच. फक्त इथे वैद्याऐवजी मामा आहे, जो जास्त जवळचा वाटतो म्हणून जास्त टोचतं ते.
हे खरंय. आणि जेव्हा आपल्याला हे कळतं ना की अरे हे सगळं फक्त कामापुरतं होतं, तेव्हा कुठेतरी वाईट वाटतं.
साहजिक आहे.
आपण स्वतःलाच विचारतो, अच्छा, म्हणजे हे एवढ्यासाठी होतं तर सगळं. हा अनुभव मला वाटतं सगळ्यांनाच कधी ना कधी येतोच.
हो, नक्कीच येतो. पण यातून एक पुढचा विचार येतो मनात.
कोणता?
की आपण फक्त इतरांनाच पाहतो असं वागताना, पण कधीतरी आपण स्वतः नकळत का होईना असं वागतो का इतरांशी?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. म्हणजे आपण स्वतः तर कुणासाठी कामापुरते मामा किंवा मामी होत नाही ना?
बरोबर. हा आत्मपरीक्षणाचा भाग खूप महत्वाचा आहे. आपण इतरांना लगेच ओळखतो, पण स्वतःकडे बघायला अं, विसरतो कधीकधी. वेळेमुळे असेल, कामामुळे असेल.
किंवा खरंच कधीतरी स्वार्थीपणा असतो आपलाही.
हो, असू शकतो. त्यामुळे ही म्हण फक्त दुसऱ्याला ओळखायला नाही शिकवत, तर स्वतःच्या वागण्याकडे बघायला पण लावते.
म्हणजे खरी नाती आणि गरजेपोटी दाखवलेला जिव्हाळा यातला फरक महत्वाचा आहे.
अगदी. आणि तो जपायला हवा. नात्यांमध्ये प्रामाणिकपणा नसेल, फक्त देवाणघेवाण असेल.
तर ती नाती टिकत नाहीत, ती तकलादू असतात.
बरोबर. कारण विश्वास महत्वाचा असतो नाही का? एकदा का कळलं की समोरचा फक्त कामापुरता जवळ आला होता, आणि गेलेला विश्वास परत मिळवणं खूप अवघड असतं.
की विश्वास उडतो.
त्यामुळे खरी नाती जपायची असतील तर ती मनापासून असावी लागतात. हाच बोध आहे या म्हणीचा.
खरंय. तर कामापुरता मामा ही म्हण आपल्याला इतरांच्या स्वार्थी वृत्तीबद्दल सावध करतेच, पण आपल्या स्वतःच्या वागणुकीवरही विचार करायला लावते.
अगदी. आणि जाता जाता एक शेवटचा विचार. ही जी कामापुरता मामावृत्ती आहे, ती फक्त आपल्या वैयक्तिक नात्यांपुरतीच मर्यादित आहे?
म्हणजे?
म्हणजे असं की या वृत्तीचा परिणाम आपल्या समाजातल्या इतर गोष्टींवर, कामाच्या ठिकाणी किंवा एकूणच वातावरणातील विश्वासावर होत नसेल का?
हम्म, व्यापक परिणाम असू शकतो याचा. विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा, नक्कीच.